आणि जन्म सर्व पितृ आमुषाचा आहे का महाराज? बरोबर आहे. म्हणलं आम्ही आमुष्याला कुठं जात नाही महाराज, खरंच नाही. आमुष्याला आयुष्यात पहिल्यांदाच प्रवचन दिलेलं आहे, नाहीतर आयुष्यात कधीच नाही. आमुष्याच्या दिवशी आम्ही जात असते, पण म्हणलं आताच आपल्याच परिवारात आले, आखाड्यात आले आणि आपण तर शब्द दिला की येणार म्हणून. त्यांना म्हणलं महाराज, रसाळ महाराजांनी फोन केला मला, म्हणलं महाराज आम्ही आता आमुष्याच्या दिवशी जात नाही, पण त्यांचा जन्म सर्व पित्रे आज मात्र सर्वचे सर्व पितर भूतालावर आहे. पंधरा ते सोळा दिवस दर दरवाजे उघडलेला असतो आणि सर्व पितर आपल्या घरात येऊन बसलेले असतात. कोणी भजन करतं का, कोणी पूजन करतं का, कोणी जेव घालतं का? आणि जर कदाचित भजन पूजन आणि प्रसाद जर दिला तर पितर प्रसन्न होऊन आपल्या घरातलं दुखणं जातं. ज्याला पुत्र संतान नाही त्याचे पुत्र संतान मिळतं. ज्याला अनेक प्रकारची संपत्तीची कमी आहे, कितीही पिकवलं तर पिकल्या जात नाही, अन्नधान्य पिकल्या जात नाही, आज अन्नधान्याचा आशीर्वाद मिळतो. ही सर्व पितृ आमुष्या आहे. सर्वस्व समर्पण करून आशीर्वाद देऊन पितर लोक आज निघतात आपल्या आपल्या ठिकाणी. आणि आपल्या घरात जर आपण त्यांना श्राद्ध कर्माचं यथायुक्त पूजन केलं तर ते आशीर्वाद देऊन आपलं घर नेहमी सुखी होतं. म्हणून देवाच्या अगोदर आज पितरांचं पूजन आहे आणि त्या पितराच्या निमित्तानं, सर्व पित्रामुषाच्या निमित्तानं आजचा जन्म आहे. काय अजून भाग्य असेल, दुधात साखर. चांगली गोष्ट आहे. म्हणजे पितरांची पूजा त्या निमित्ताने कार्यक्रम, नाहीतर पितरपाठात काही कार्यक्रम राहत नाही. राहतो कुठं? नवरात्रात आई आहे, गणपती बाप्पा येऊन गेले, त्यांच्या अगोदर त्यांचे वडील येऊन गेले, सगळ्यांची पूजा. मध्ये नंदी बाबा येऊन गेले पोळ्याच्या दिवशी, नागपंचमीच्या दिवशी ते येऊन गेले, सगळा परिवार पूजला जातो. परंतु आता कार्यक्रमच नाही पितरपाठात, तरी बा महाराजांनी कार्यक्रम काढला. चांगली गोष्ट आहे, सगळ्यांचाच उद्धार आहे. आणि म्हणून एकदा बाबाजींकडं, तुम्हाला कंटाळत नाही आला ना, पाच दहा मिनिटं सांग. आणि बेलाचं झाड दिलं त्यांनी आपल्याला. काय दिलं आज? बेलाचं झाड दिलं. बेलाचं झाड, बेलाचं झाड असं आहे की एक बेलाचं झाड लावलं तर एक कोटी शिवलिंग किंवा एक कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. किती?